हॅलो नमस्कार, मी अश्विनी.
मी स्वराज.
तुमच्या सर्वांचे आमच्या ashwinidarekar या चॅनलमध्ये आम्ही मनापासून खूप खूप स्वागत करतो.
खूप खूप स्वागत करते.
तर चला फ्रेंड्स, माझ्या मम्मीच्या गावची यात्रा आहे. तर स्वराज कुठे चाललाय
गावाला.
का?
यात्राला.
पण टीचरनी तर सोमवारी एक्झाम ठेवली आहे, मग
मंगळवारी येणार.
मंगळवारी येणार आणि सोमवारची एक्झाम जाऊ दे. बाप रे, पा हे पोर. तर चला, मी नाही जाते आत्ता का. आणि स्वराचे पप्पा याच्या आधीच्या व्हिडिओत मी सांगितले, ते गेले, ते अजूनही आले नाही. एका दिवसाच्या बोलीनं गेले ते, 5-6 दिवस होत आले त्यांना, ते अजूनही आलेले नाही आहेत. आणि मी आणि स्वराजच आहे घरी. तर आता भाऊन ते चाललेत गावाला यात्रेसाठी. तर मग स्वराजला उद्या आणि परवा सुट्टी आहे, सो मग तो पण चाललेला आहे त्यांच्यासोबत. मे बी मी उद्या जाईल किंवा नाही जाईल माहीत नाही, पण आता स्वराज चाललाय. तर त्याचं आता सगळं आवरून वगैरे दिलंय आणि आता तो निघणार आहे मग भावान त्यांच्यासोबत.
छोटा भीम, छोटा भीम.
हे पा छोटा भीम आणि कोणी अजून आता बनवताच त्यांचा मधीच फोन आला की मी निघलोय आता.
राजू.
4-5 दिवस झालेत माणूस घरी नाही, एकाच ड्रेसवरती गेलेला. इतके हाल आहेत ना आता नवऱ्याचे माझ्या, काय सांगायचं आहे स्वराज.
आणि जेवले पण नाही.
तर ठीक आहे, आता येत आहेत फायनली म्हटल्यानंतर जरा बरं वाटलं थोडं, कारण मग आता स्वराज पण जाणार तर मी एकटी तर मला हे अख्खं घर अख्खं खायला उठल सगळं, तर भीती वाटत होती. पण तरी आता यांना यायचं म्हणजे जालनेवरून यायला खूप वेळ लागणार आहे. तर चला आता असू द्या. तर स्वराजचं दिलंय आवरून. आणि स्वराज, मी जर यात्रेला नाही आले तर तू माझ्यासाठी काय काय आणशील सांग लवकर. माझ्या पप्पा मम्मीकडून तू माझ्यासाठी काय घेऊन येशील?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. मी बारीक आहे.
हा.
काय काय आणशील सांग.
किंडर जॉय, कुरकुरे, लॉलीपॉप आणि एक गाडी.
काय आणशील?
गाडी.
मला गाडी आणशील का?
<laughs> हा.
लाडू, जिलेबी, रेवड्या, शेव नाही आणणार का?
ए, नाही नाही, मी काय आणू?
बर, माझी मम्मी पप्पा देतील ना घेऊन, म्हणतील माझ्या पोरीसाठी घेऊन जा.
फुटी.
हा, आणशील का नाही मला खाऊ मग?
नाही आणणार पण.
तर चला मग आता स्वराज आपला निघणार आहे. ला हे पा ब्रदर आलाय न्यायला आणि स्वराजची घाई. हळू जा, हे झोपणार आहे बरं का गाडीवर आता 100%. जपून घेऊन जा त्याला. बाय बाय पिलू. बघा लोकांना, रात्रीचे 1:30 वाजले, 1:30. आणि किती 4 दिवसानंतर माणूस घरी येतो.
तर नाही पिशी चालली बाटली घेऊन.
शर्ट असं काय
गेला.
भाजीपाला आणलाय, काय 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 माहिती, रताळे बिताळे नाही होत. मी दाखवते ना, आले पण आणि लगेच गेले पण निघून. सिच्युएशन मला कळते की बा एक दिवस काम आहे, एक दिवस सुट्टी आहे
तिथं काय का?
म्हणते मी. त्याचे खर्च आले का मग ते वाढतच जाते. त्याच्याच ठेवा.
हॅलो हाय फ्रेंड्स, रात्रीच आलो मी 1:30 वाजता.
रात्री पाहिलं
4-5 दिवस तिकडे होतो जालन्याला आणि आता वाजलेत 5.
छान.
आता परत चाललोय औरंगाबादला. 4 वाजताच उठलोय, 2 तास झोपलोय आणि जातो मी आता. हिला सोडणार होतो, हिला जायचंय जत्रेला, पण आम्ही नगर रोडने जाणार असल्यामुळं तिला इकडं सोडता येणार नाही. तुझा बस न्या, व्यवस्थित जा. कधी येणार आहे?
उद्या.
उद्या काय? आजच या संध्याकाळी.
हो, आजच जायचं ना, आजच कसं यायचं?
बरं या उद्या या. चला मी पण 2 दिवस जाण्याची शक्यता आहे, मी पण उद्या येतो.
उद्या येणार आहे उद्या. चालेल.
आणि जमलं तर मग उद्या तिकडून येणार आम्ही शिर्डीवर करून.
नाही, मी उद्या भावडासोबत येईन निघून तुमच्या.
हा ठीक आहे, ये निघून, पण जर झालं तर घेऊन येतो. चला बाय.
हो. रात्री 1:30ला आले हे. 1:30 वाजेपर्यंत मला जागे राहा बोलले, कारण पुन्हा तू झोपी जाशील तर दरवाजा वगैरे कोण उघडल. आणि 1:30 वाजता आले, त्याच्यानंतर आत्ता 4 वाजता उठले आणि स्वतःचं स्वतः आवरले आणि पुन्हा गेलेत आता. आणि झोप नाही, मलाच कसं तरी व्हायला लागले मी उठली तरी पित्त झाल्यासारखं. ते तर ट्रॅव्हलिंग करून येऊन पुन्हा 2 तास झोपून पुन्हा गेलेत, आता औरंगाबादला गेलेत. तर चला फ्रेंड्स, काय त्यांच्या आयुष्यात स्ट्रगल चालू आहे सध्या. आणि फक्त एवढंच आहे की ते आजारी पडू नये, बाकी माझी काही इच्छा नाही दुसरी. फक्त त्यांना पित्त वगैरे प्रमाणाच्या बाहेर होतं आणि तेवढंच वाटतं की आजारी पडू नये, कारण एवढं सगळं कष्ट करून जर आजारी पडलं तर मग खूप वाईट वाटतं की आजारी पडलो म्हणून. तर तेवढीच माझी इच्छा आहे. आणि आता ते पुन्हा मे बी आज किंवा उद्याच्या दिवस तरी जातील. तर असू द्या आता.
हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोडेसे लेट पोहोचतील. तर मी पण जाणार आहे गावाला. मी नव्हते जाणार, ते जर इथं असते तर. मग स्वराज गेला होता आमचा, तर मी नव्हते जाणार, पण आता ते पण नाही, तर मग मी पण एकटी इथे 2 दिवस काय करू. तर म्हटलं असू द्या, तेवढंच मम्मीला पण भेटून येते, खूप दिवस झालं तिला पण भेटले नाही. आणि तेवढीच यात्रा आहे तर त्या नावाखाली तिलाही भेटून येता येईल आणि यात्रेलाही जाऊन येता येईल. तर मग उद्या पुन्हा रिटर्न भाऊ येणार आहे, तर तो बोलला तुला येताना घेऊन येतो. तर मग आता इकडून पाहते, उठते लवकर आणि आवरते आणि मग मी जाते, कुणाला तरी सोडवायला सांगेल मला. तर चला, असं आहे स्ट्रगलचं लाईफ असते, दररोज एवढं काम नसतं, कधीतरी असतं, तर मग it's okay, काही इश्यू नाही. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय, धन्यवाद.